टीव्ही अॅण्ड डिजिटल मीडिया जर्नालिस्ट असोसिएशनची कार्यकारिणी जाहीर. बुलढाणा जिल्ह्यातील टीव्ही अॅण्ड डिजिटल मीडिया जर्नालिस्ट असोसिएशनची बुलढाणा जिल्हा कार्यकारिणीची निवड करण्यात आली आहे. फहीम देशमुख यांची जिल्हा अध्यक्षपदी तर सचिव म्हणून प्रफुल्ल खंडारे तसेच कार्याध्यक्षपदी संदीप वानखडे यांची अविरोध निवड करण्यात आली. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राहुल पहुरकर यांच्या अध्यक्षतेत ही कार्यकारिणी निवडण्यात आली आहे. खामगाव येथील विश्राम भवनात पार पडलेल्या या द्वितीय वार्षिक बैठकीच्या प्रमुख उपस्थिती म्हणून राहुल खंडारे, वरिष्ठ पत्रकार मोहम्मद फारुख, श्रीधर ढगे, संदीप शुक्ला, डॉ. संजय महाजन यांची उपस्थिती होती. बैठकीमध्ये सर्वप्रथम स्वर्गीय पत्रकार गजानन कुलकर्णी आणि नागोराव अनोकार यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर उपस्थित पत्रकारांनी आपले विचार मांडले. यावेळी बुलढाणा जिल्हा अध्यक्षपदी फहीम देशमुख यांच्या नावावर चर्चा होऊन त्यांची अविरोधपणे निवड करण्यात आली. याबाबतची घोषणा असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष राहुल पहुरकर यांनी केली. यानंतर उर्वरित कार्यकारिणीच्या विविध पदावर नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. बैठकीचे प्रास्ताविक श्रीधर ढगे, सूत्रसंचालक प्रफुल्ल खंडारे तर आभार अमोल गावंडे यांनी मानले.
जर्नलिस्ट असोसिएशनचं आज सर्वसाधारण सभा पार पडली. या सभेमध्ये आज संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय राहुलभाऊ पहुरकर यांच्या मार्गदर्शनात ही सभा पार पडली. सर्व ज्येष्ठ सदस्य, नवीन पदाधिकारी सर्व या सभेला हजर होते आणि यामध्ये माझ्यावर जिल्हाध्यक्ष म्हणून, घाटाखालील जिल्हाध्यक्ष म्हणून जबाबदारी देण्यात आली. ही जबाबदारी सर्वांच्या सहकार्याने, साथीने यशस्वीपणे पार पडेल याची मी सर्वांना ग्वाही देतो आणि थांबतो.
काय आव्हाने असतील?
डिजिटल मीडिया आणि टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशन समोर आपण बघत असाल की पत्रकारांसमोर खूप मोठी मोठी आव्हाने आहेत. त्यांच्या आरोग्याचा प्रश्न आहेत, त्यांच्यावर होणारे अन्याय अत्याचार आहेत. या सर्व प्रश्नांना त्यांना समर्थ साथ देण्यासाठी ही संघटना आहे आणि नक्कीच सर्व संघटना, सर्व पदाधिकारी या पत्रकारांच्या पाठीशी राहून त्यांना यथोचित न्याय मिळवून देईल अशी मी यावेळी ग्वाही देतो.